हॅलो हॅलो नमस्कार समाज सुधारक बोलताय का सत्यमाजी तुम्ही काय हॅलो कोण बोलताय सत्य बोलता का तुम्ही समाज सुधारक समाज सुधारक नाही समाज कार्यकर्ते आहे सामाजिक कार्यकर्ते आहे मी बोला ना कोण बोलताय मग तीच तीच म्हणलं मला माझ्या बायकुन लय मारलंय आज कवा मला लय मारलय टाणून टाणून मारलय एखाद्या जर महिलेवर अन्याय झाला तर हो। मा तुम्ही लगेच अन्यायाविरुद्ध हाक उचलता मग आता मला माझ्या बायकोने मारलय मला पण न्याय मिळवून दिला पाहिजे तुम्ही पोलीस ठाण्यात जायचं की मला मला कॉल करू सर पोलीस ठाणे जाण्यापेक्षा तुमची मदत घेतलेली लयब आहे म्हणजे मी तुम्हाला मदत करीन असं वाटतंय केली पाहिजे तुम्ही महिलांना मदत करता मग पुरुषाला कर, काय प्रॉब्लेम आहे असं मी पुरुषाला मदत करत नाही म्हणून मग मला माझ्या बायकून लय मला मारलंय ताणून ताणून काय करू आता तिनं मला बेलण्यानं मारलंय चपात्या करता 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 स्वयंपाक करता करता तिनं कस काय मारलंय तुम्हाला काय केलं तर तिनं चपात्या करत करत मोबाईल साईटला लावला तिनं रील्स बनवली होती त्या गाण्यावर राहते अर्ध्या रात असं सोडून जायचं नाही म्हणून मग मी काय केलं की मोबाईल डायरेक्ट फोडूनच टाकलो हा मग मोबाईल कशा मुळे फडला म्हणली तिथलंच बेलन घेऊन किचन मध्येून तुम्ही जर मायासारख्या नवरा असतात तर बेलने नसतं हाणलं चुलीतलं पोळत लाकूड असतं त्यानं फोडविलं असतं मोबाईल फोडून टाकीत असतात रील करायली बायको म्हणून रील करायली म्हणून बायकोनं हा मी कडनं नव्हतो तिनं रील्स करायला ती ओ ती रात्र काय ते एकटेच करायले का बाबा रे सारी दुनिया करायली ना असं कळत नाही घडायला ह्या त्यामुळे आता हे मग तुम्ही मार खातात मी मार खाऊ जाऊ पण तिनं मला कशाला मारत नवरीची रिस्पेक्ट आहे का नाही हो नवऱ्याची रिस्पेक्ट आता तुम्ही बघता मला माहित नाही तुम्ही माझ्याबद्दल आता तुम्हाला कुणी फोन दिलाय कुणाला ठाव आता हिर इर काय म्हणते ना हिर अंगण काय म्हणते तसं झालं मी काय गड्याला मदत करते आणि बायाला बी मदत करते पण असं ती स्वयंपाक करायला लागली रील बनवायली ती काय एकटी बाया नाही ना बनवायली सऱ्या जगात बाया रील बनवायला आणि त्याच्यातून पैसे कमवायला लागले आता तुमच्या बोल्यातून तर मला वाटतंय तुम्ही काम धंदा नाही करतोय मी दारू पितो माझ्या बाप्पाचं सेट इकडून दारू पेटो मी माझ्या बायकोच्या सासरीची तिच्या बाप्पाची जमीन विकली काय पण कशावर केलं होतं तिच्या माझ्या पण जमीन ठुलती ती इकुन मी दारू पिली तुमच्या बाप्पाचं काय विकलं का मी आवा ऐका भाऊ आता तुम्ही तुम्हाला मु किती बोलणं कळन तर का दार मला कळाना पण तुम्ही स्वैरिक जमिताना तुमच्या बापाच आज आपण त्याचा वावर दाखवून ती स्वैर पण केली असेल ना तेव्हा तिच्या माय बापाने तुम्हाला ती पोरगी दिली असेल ना तुमचं समज बरोबर आहे तुमचं पण समज बरोबर आहे पण दारू मी माझ्या पैशाच पितोय मी काय तुमच्या पैशाची दारू नसते ती तुमच्या संसारातलं तिच्या संसारातले पैसे जाते लेकर असं जर तुम्ही शेतबाडी इकून परगंती लागला तर तिनं कुठं रस्त्यावर येऊन राहायचं वय बेल नाही मी तर म्हणूनच आपल्या अर्थव्यवस्था एवढं लक्षात ठेवा तुम्ही सुद्धा बाया काय अर्थव्यवस्था मान किती अॅक्सिडेंट होतात किती मुक्ती केंद्र आहेत किती गुन्हे घडत किती गुन्हा होतात किती बलात्कार होते त्याचे अर्थ त्याच्यानं अर्थव्यवस्था बिघडलेली तुम्हाला नाही का बर ते झालेलं झालं माझ्या बायकोनं मला मारलंय ते कसं मिटविणार आहोत भांडण मला सांगा तुम्ही दारू नाही प्यायचं मला जर सांगितलं की मी आता इथून पुढे दारू नाही प्या वावर नाही ऐकणार तर मग मी त्या बायकोला तुमच्या सांगते की बाई नको नकोसा मोडन म्हणून पण तुम्ही कशाला मला सांगा लागलाय माझी बायको आहे मला मारेल ती काळ्या असू द्या गुरे असू द्या माझी बायको मला अप्रू आहे तुम्ही कशाला सांगाल अहो तुम्हीच म्हणालात ना भांडण मिटवायचं मग आता भांडण काय कोर्टात न्यायचं का ठाण्यात न्यायचं का सगळे भांडण काय ठाण्यात नेले ना सुटतात काय आमचं नवरा बाय कुठं नाथाय शेवटी आम्ही दोघ जण एकत्र येत आहोत तिनं मला मारलं तर मारू दे की काय आहे मग तुम्हाला तुम्ही तो आता म्हणला तुम्हाला मला तर मला न्याय द्या म्हणून म्हणून म्हणायला मग खा मारण सोडवा तुमचे नवरा बाय भांडण आहे ते करा कसं करायचंय तर रेटाच संसार म्हणतात तुम्ही मला फोन कशाला केला उभं आता बाया काय नवल नव्हतं काय हे बाया इग बस को पाठ कोणत आहे का बघा नारायण कोण आहे कुणा मला म्हणते तुम्ही कशाला मला फोन उडायचे काय धंदा येत नाहीत काय नाही सांगायला लागले मी मला फोन केलाय तुम्ही मला कशाला फोन केला नाही मला कॉल करायला आमच्या नवरा कुठे बांधणार तुम्ही पडू नका ना आव माय नवरा बाय कुठच्या भांडणार सरकार पडत म्हणतात की पडू नका तुम्ही भांडणार mm. म्हणून तुम्हाला काय लेसन दिले तिला मारायचा सोयर पण हो खोटी माहिती देऊन करायचं वावर दाखवून सोयर पण करायचं लग्न करायचं करा लेकर बाळा असताना लागायचं वावर विकायचं था, तिला थांबत मला दारू म्हणू नका मी दारू अमृत मेणारा माणूस आहे अमृत तुम्हालाच भेटले अमृत लय बाहेर असते ना मी अमृत पिणारी माणूस मी काय भेटते दर्शक अमृत तुमच्या बायकाला पाजा लेकराला पाजा आणि उरलेला मलाही पाठवा इकडं म्हणजे मी पेते मग आपण सरा झिंगाट मामला हो सगळं देश पाहू द्या का म्हणून अर्थव्यवस्था सुधारणार आहे नाही नाही ते तुमच्या सारखं जावशी नाही आमच्या सारखं आहे नाही असं आहे म्हणजे बयाच नाही तुमच्या गड्यासाठी हा आमच्या साठी निसतं हा मग नका भाऊ हे काय चांगलं नसतं दारू पिणं लेकरं बाळ लय परगंती लागत तर दारुडा कुठं चिवडा वर करून पडत बायको ह्याच्या बांधा धुराला त्याच्या बांधाला जाय करते मलमजुरी करती, मजु, करती लेकराचे शिक्षण होत नाहीत पूर लहान पोरी असत्यानं त्याच्या शाळा बंद होत्या आता तुम्हाला कसं सांगू मी ह्याच्यावरच काम करीते माझी लेकरं लय चांगली माझ्यावर आता लहान व्हायचं म्हणून पण एकदा कळ ना की बाप आपला कुठे पडाय पडलाय म्हणून तेव्हा त्या ते लेकराच्या मनातून सुद्धा उता उतरतात तुम्ही बाप म्हणून सुद्धा दाखवू वाटत नाही लोकायला की हे आमचा बाप आहे म्हणून झुलत चला दिसतोय सर रस्त्यानं बरोबर आहे बर का ताई तुम्ही सांगितलेलं माझ्या मनात तुम्ही लईन तुम्ही समजावून सांगता माझी उतरलीच पाका आता दारूच उतरली उतरली का जी उतर दी बाबा तुम्हाला काय सांगू आता <laughs> <laughs> नाही खराबर का धन्यवाद राहू तुम्ही समजावून सांगितल्याबद्दल मला बर बर असा कसले मित्र आले चल दोस्ता म्हणाले तर जाऊ नका लेकरा बाळात राहा बायकोला मारू नका तिला दुसरा मोबाईल घेऊन द्या दोघं रील बनवा आनंदात राहा पैसे कमवा काय जास्त कधी जर अडचण आली तर मला कॉल करा संसार मोडू नका तिला मारू नका ताई तुम्ही असंच समाजसेवा करत राहा महिलांना न्याय मिळवून द्या हीच तुमच्याकडे फक्त प्रार्थना आहे आपली बरं बरं काय हरकत नाही तुम्ही पण महिलांना लो लोकांना मदत करा बायकोला मारू नका काय बाबा ठीक आहे मॅडम धन्यवाद ठेवू का हो